गावागावातला पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आणि दुष्काळावरती मात करण्यासाठी शासनानं Jalyuक्त Shivar Yojana आणली. या योजनेची अंमलबजावणी करताना बऱ्याचदा लोकसहभागाची कमतरता भासते. अशावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील जाखले गावाचं उदाहरण प्रेरणादायी ठरतंय. या गावातील गावकऱ्यांनी मिळून आपल्या दुष्काळग्रस्त गावाला दुष्काळमुक्त करण्याचा वसा घेतलाय. पाहुयात त्यांच्या या प्रवासाची एक झलक.
कोरडवाहू असलेल्या जाखले गावात दोन हजार पंधरामध्ये गावातील तरुणांनी गावाची पाण्याची पातळी वाढवण्याचा उपक्रम केला. त्याला एबीपी माझानं दादही दिली. आता यावेळी अख्ख्या गावानं गाव दुष्काळमुक्त करण्याचा वसा घेतलाय. यासाठी गावातला प्रगतिशील तरुण सागर माने यांनी जलयुक्त शिवार अभियानात गावाचा समावेश करण्यासाठी मॉडेलची निर्मिती केली आणि गावाची पाणी संवर्धनाकडे वाटचाल सुरू झाली.
दोन हजार पंधराला आपण लोकसहभागातनं काम चालू केलं होतं. ते काम म्हणजे आपल्या गावामध्ये एक धरण होतं एकोणीसशे बावन्न सालचं पिढी बांधलेलं. त्यावेळेला आमच्या आपल्या चॅनेल लोकसहभागातून जे काम केलं त्याच्या यशोगाथा केली आणि ते काम ज्यावेळेला आमचं टीव्ही न्यूज तुमच्या चॅनेलवर आलं त्यानंतर आमच्या बऱ्याच कोल्हापूर जिल्ह्यातली लोक सुद्धा आमचं काम पाहायला आले. जाखले गाव दुष्काळ मुक्त करण्यासाठी जे महाराष्ट्र शासनाचं उद्दिष्ट आहे, पाणी टंचाई मुक्त महाराष्ट्र दोन हजार एकोणीस जे महाराष्ट्र शासनाचं उद्दिष्ट आहे तेच उद्दिष्ट आम्ही जाखले गावानं राबवलेलं आहे. आम्ही लोकसहभागातून श्रमदान करायला प्रत्येक रविवारी येतोय. सकाळी आठ ते दहा आमचा दोन तासाचा कार्यक्रम असतोय. सर्वजण आपल्याला कॉलेजची मुलं जे आहेत किंवा महिला वगैरे आहेत ते एक दोन तास प्रत्येक रविवारी आपण काम करतोय.
जवळपास चार हजार लोकसंख्या असणाऱ्या या गावात पाण्याची एकूण गरज पाच हजार एकशे एक्कावन्न पूर्णांक आठ टी एम सी इतकी आहे. पण सध्या उपलब्ध पाण्यामध्ये सहाशे पंचवीस पूर्णांक तेरा टी एम सी पाण्याची कमतरता असल्याचं गावकरी म्हणतायत.
जलयुक्त शिवार अभियान दोन हजार सोळा सतरामध्ये पन्हाळा तालुक्यातील वाडी रत्नागिरी आणि जाखले या दोन गावांची निवड झालेली आहे. यापैकी जाखले गावाचा विचार केला आणि या गावाच्या पाण्याच्या ताळेबंदाचा विचार केला तर या गावामध्ये पाण्याची जी आवश्यकता आहे ती पाच हजार टी सी एम एवढी आवश्यकता आहे, परंतु गावामध्ये पाणी जे उपलब्ध आहे ते चार हजार चारशे टी सी एम एवढं पाणी उपलब्ध आहे. आणि ह्या उपलब्ध आणि आवश्यक पाण्याची जर गरज बघितली आपण तर निश्चित स्वरूपाने या गावामध्ये जवळजवळ सहाशे टी सी एम एवढं नवीन पाणीसाठा निर्माण करणं गरजेचं आहे.
या अभियानाअंतर्गत जलसंधारण विभागाकडून सात सिमेंट बंधारे, एक कुरण तलाव दुरुस्ती आणि एक गाव धरण दुरुस्ती तसंच जलसंपदा विभागाकडून माने तलावाच्या दुरुस्तीचं काम वेगानं सुरू आहे. वन विभागानं सोळा हेक्टरवर खोल सीसीटी आणि दोन वनतळ्यांची कामं केली आहेत. अठरा सिमेंट बंधारे, आठ लूज बोल्डर, आठ माती नाला बांध दुरुस्ती आणि दोन सिमेंट बंधारा दुरुस्तीचं कामही हाती घेतलंय. सीसीटी तीस हेक्टरवर एकशे पंचवीस अनगड दगडी बांध, दोन गॅबियन बंधारे आणि पाचशे शोष खड्डे काढण्यात आले आहेत. या कामातून पाचशे टीएमसीहून अधिक पाणीसाठा होणं अपेक्षित आहे.
या यांत्रिक विभागामार्फत जाखले माने तलावाच्या जे पाणी गळतीचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे, ते आता डंपर आणि एक्सकॅव्हेटरच्या सहाय्याने ते पूर्ण होणार आहे. या या हे काम करण्यामुळं या तलावामध्ये आठ एम सी एफ टी पाणीसाठा होणार आहे. तसेच या जाखले परिसरातील ओढा खोलीकरण जे सिमेंट बंधाऱ्याचे नजीक नजदीकची जी काय ओढा खोलीकरणाची जी कामे ती सुद्धा यांत्रिक विभागामार्फत सुरू आहेत, ती पण कामे पूर्ण झालेली आहेत. यामुळे सुद्धा पाणीसाठा होण्यास मदत होणार आहे.
आता हा जो डोंगर कपाटाचा जो आमचा एरिया आहे ह्यामध्ये पावसाचं पाणी पडलं की ते डायरेक्ट नदीला सगळं वाहून जातं. जे आम्ही आता सीसीटी डीप सीसीटी काढलेलं आहे त्यामध्ये आमच्या जे काय वरून येणारं वाहतं पाणी आहे त्या सीसीटी मध्ये मुरणार आहे आणि त्याचा फायदा आम्हा गावकऱ्यांना सगळ्यांना मिळणार आहे. म्हणजे विहिरींचं पाणी ऑटोमॅटिक वाढणार आहे, तलाव आमचं फुल पाण्यानं भरतील आणि जे काय जमिनीची पाण्याची पातळी जी आता खालावत चाललेली आहे ते दिवसेंदिवस वाढतील अशी आमची अपेक्षा आहे. जे आता आम्ही फक्त सीझनल पिकं घेतो म्हणजे पावसाळी, ते आमच्या डोक्यात असं आहे पुढे की गावकऱ्यांनी आम्ही मिळून ठरवलेलं आहे की हे पुढं रब्बी, खरीबी आणि उन्हाळी सुद्धा पिकं घ्यायचे आहेत. आणि उन्हाळी पिकं घेताना शक्यतो आम्ही जे काय ठिबक सिंचन जे काय योजना आहे ते राबवायचं आमच्या डोक्यात आहे.
या अभियानात सहभाग नोंदवण्यासाठी गावातील स्त्री पुरुषांसोबतच शाळेतल्या मुलांनीही अवजारं हाती घेतली. महाराष्ट्र शासनाकडून चार कोटी एकोणतीस लाख रुपयाचा निधी मंजूर झाला असून पंचवीस लाखाचा खर्च लोकसहभागातून करण्यात येणार आहे.
पहिली परिस्थिती गावची फार पाण्याकडनं बिकट होती, कारण पाणी प्यायला सुद्धा नव्हतं, मिळत नव्हते. त्यामुळं झऱ्याचं पाणी दोन दोन तास तीन तीन तास बसून सुद्धा पाणी प्यायला मिळायला मिळत नव्हतं. आणि आता आम्ही हे जर काम केलं तर आमची पाण्याची टंचाई दूर होणार आहे.
माझे गाव आर्थिक मदत करू शकत नाही, पण ते श्रमदान करते श्रमदान करू शकते, म्हणून आम्ही आमच्या गावातील सर्व लोक श्रमदान करण्यासाठी जमलेलो आहोत. आमच्या शाळेतील पाचवी ते आठवी वर्गापर्यंतच्या मुली दर रविवारी श्रमदान करण्यासाठी येतो.
श्रमदानातून गावातील जेवढे जेवढे मॅनपॉवर आहे ते मॅनपॉवर आपण वापरण्यात वापरण्यात आणूया अशा पद्धतीने जेव्हा प्रस्ताव मांडला तेव्हा गावातील सर्व तरुण मंडळी सर्व राजकारण बाजूला ठेवून एकत्र आली. जवळजवळ हजार ते दीड हजार गावातील लोक या ठिकाणी श्रमदानाला आलेले आहेत. हे त्यांचा उत्साह वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही शासकीय अधिकारी, कर्मचारी या ठिकाणी जवळजवळ सत्तर ते ऐंशी कृषी खात्याची, महसूल खात्याची अशा विविध खात्यांची कर्मचारी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
कोरडवाहू असलेल्या गावात पाण्याचा प्रश्न तीव्र होता. इतर दुष्काळी गावांप्रमाणेच या गावातही पाण्यासाठी वणवण करावी लागायची. पण आता या अभियानामुळे गावकऱ्यांमध्ये नवा उत्साह निर्माण झालाय. लोकसहभागामुळे गावाची पाण्याची समस्या सोडवली जाऊ शकते हेच या गावानं दाखवून दिलंय. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, जाखले, कोल्हापूर.